नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम व रोटरी क्लब पाचोरा भडगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक वीस डिसेंबर रोजी कुपोषित बालक तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कुपोषित बालकांची तपासणी करण्यात आली. यावेळी रोटरी क्लब पाचोरा भडगावचे अध्यक्ष doctor Pawansingh Patil, secretary doctor Shivaji Shinde, project director doctor Kishor Patil, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश टाक यांच्यासह रोटरी क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज आर बी एस के म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत पाचोरा ग्रामीण रुग्णालयामध्ये अ, कुपोषित बालकांची तपासणी शिबिर आयोजित केले होते. त्यानिमित्ताने आज आम्ही Pachora Bhadgaon अ, रोटरी क्लब ऑफ पाचोरा भडगावच्या वतीने अ, ह्या अ, अभियानामध्ये एक सहकार्य म्हणून अ, एक अ, सहकार्य या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. अ, या कार्यक्रमासाठी लागणारी औषधांची व्यवस्था आम्ही या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिली आहे. आणि असंच जसं आपले टाक सरांनी सांगितलं की ही एक निरंतर प्रक्रिया आहे. कुपोषण ही आत्ता संपणारी गोष्ट नाही. त्यासाठी लागणारे सगळे जे अ, आहार विहार आणि जे औषधी आहे त्याची व्यवस्था ही कायम लागणारच आहे. आणि अ, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत जी टीम आहे ती खेडोपाडी जाऊन, सगळ्या ठिकाणी जाऊन आशा वर्कर सगळे जे असतील, मेडिकल ऑफिसर असतील, ते सगळे बालकांची तपासणी करून इथपर्यंत पोहोचवतात. हे त्यांचं काम एकदम कौतुकास्पद आहे. तर हे अशीच निरंतर प्रक्रिया चालू राहील आणि त्यासाठी पाचोरा अ, भडगाव रोटरी क्लब ऑफ पाचोरा भडगावच्या वतीनं यापुढे काही सहकार्य लागलं तर ते आम्ही निश्चित करू, याची मी ग्वाही देतो.
या रुग्णालयात करण्यात आलेला आहे आणि कुपोषित बालकाची तपासणी करून त्यांना योग्य ते आहार देऊन त्यांचं कुपोषण कसं दूर करता येईल याच्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. पण कुपोषण दूर करणं ही एक निरंतर प्रक्रिया आहे, ही एका दिवसात काही होणारी नाही आहे. आणि त्या संदर्भात ते कुपोषण दूर करण्यासाठी त्या, त्या लहान बालकामधले काय आजार आहेत ते करण्यासाठी आपण हे शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला मोलाची मदत लागलेली आहे, भेटलेली आहे. पटवारी साहेब या रुग्णालयाच्या प्रशासनाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांचा ऋणी आहे. तसेच हा कार्यक्रम आणि याच्यासाठी लागणारे जे काही औषधी आहे ते रोटरी क्लब यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. या संस्थेच्या वतीने मी त्यांचा सदैव ऋणी आहे आणि भविष्यातही त्यांची आम्हाला कुठल्याही कामासाठी मदत लागो ही या संस्थेच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करतो. विकी.